श्रीराम फायनान्समध्ये काम करतो असं सांगून आम्ही नेहमीच नवीन जुन्या कार जप्त करून आणतो, तुम्हाला स्वस्तात दोन महागड्या गाड्या देतो असं म्हणून कृष्णाल मुरलीधर बडोले राहणार सौंदड, जिल्हा गोंदिया यानं दहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद अक्षय संजय गायकवाड राहणार शहानगर वांगी रोड या तरुणानं फौजदार चावडी पोलिसात फिर्याद दिली आहे. एकवीस जून ते सात जुलै दोन हजार पंचवीस या काळात वसंत विहारमधील भाड्याच्या खोलीत संशयित आरोपी अक्षय गायकवाड यानं आम्हाला श्रीराम फायनान्सनं जप्त केलेल्या गाड्या स्वस्तात देतो असं आमिष दाखवलं. फिर्यादी अक्षय व मित्र मयूर म्हेत्रे यांना निजामाबाद व हैदराबाद येथील कार्यालयात त्या गाड्या असल्याचं सांगितले. त्यासाठी ॲडव्हान्स द्यावे लागेल म्हणून एक लाख तीस हजार रुपये घेतले. त्यानंतर गाड्या पाहायला गेला तर माझे नाव सांगू नका असंही सांगितले. संशयित आरोपी कृष्णाल बडोले यांनी रोखीनं ऑनलाईन असे दहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये घेतले, पण त्यानं ना गाड्या दिल्या ना पैसे परत दिले. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याची खात्री होताच अक्षय गायकवाड या तरुणानं पोलीस ठाणे गाठले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील तपास करत आहेत.